मंडळी, जगात आज जे काही सुरू आहे ते केवळ राजकारण नाही, तर आर्थिक वर्चस्वासाठी चाललेला थेट संघर्ष आहे. एप्रिल 2025 मध्ये जगानं एक मोठं वळण घेतलं, जेव्हा अमेरिकेनं चीनवर भीषण आर्थिक निर्बंध लादले. पण त्यानंतर घडलेली घटना भारतासाठी एक शॉक वेव्ह होती. हा फक्त आर्थिक संघर्ष नव्हता, तर हा होता एका देशाच्या वाढत्या यशाला संपवण्याचा कट. कोण रचत होता हा कट आणि भारताने त्याला कसं तोंड दिलं? चला, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, आपण यापूर्वी एक मुद्दा असा घेऊन आलो होतो की पाकिस्तानचा मित्र राष्ट्र असून चीननं भारत पाक युद्धात तटस्थ भूमिका घेतली. यात त्यांचे हात कसे जमिनीखाली दबलेले होते याचा संपूर्ण आढावा आपण घेतला. मात्र चीनची ही भूमिका कशी दुटप्पी होती हे नंतरच्या काळात समोर आलं आणि ती घटना भारतासाठी शॉक वेव्ह होती. अर्थात भारतीय लष्करासाठी ती नव्हती, कारण त्यांनी कधीच चीनच्या भूमिकेवर विश्वास ठेवला नाही, ते सतर्क होते. झालं काय की एप्रिल 2025 मध्ये अमेरिकेनं चीनवर कडक आर्थिक निर्बंध लादले. यामागचं कारण ठरलं आंतरराष्ट्रीय व्यापार नियमांचं उल्लंघन, सातत्याने होणारे सायबर हल्ले आणि चीनचं आक्रमक भूराजकीय धोरण. या निर्बंधांमुळे चीनच्या अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम झाला. अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या चीनमधून बाहेर पडू लागल्या आणि भारताकडे वळू लागल्या. भारत एक स्थिर, लोकशाही प्रधान, तरुण लोकसंख्येसह उदयोन्मुख अर्थव्यवस्था या व्यक्तित्वातून जगभरातील गुंतवणूकदारांना आकर्षित करू लागला. भारतात नव्या गुंतवणुकीचा आणि प्रगतीचा झपाट्याने विस्तार होत होता. ही स्थिती चीनला अजिबात पचली नाही. चीनला वाटलं भारत पुढे गेला तर आपली जागतिक ताकद कमी होईल. मग त्यांनी जुना मित्र पाकिस्तानसोबत हात मिळवणी केली आणि एक भयंकर कट रचला, भारताच्या स्थैर्याला हादरा देण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय गुंतवणूक थांबवण्यासाठी. या कटाचा सर्वात भयंकर टप्पा ठरला पहलगाम हल्ला. जम्मू काश्मीरमधील शांत आणि निसर्गरम्य पहलगाममध्ये एक दहशतवादी हल्ला घडवून आणण्यात आला. अनेक निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला. देशभरात संतापाची लाट उसळली. भारत सरकारनं यावर तात्काळ प्रतिक्रिया दिली. पाकिस्तान विरुद्ध युद्ध पुकारण्यात आलं. सीमेवर तणाव वाढला, लष्करी हालचाली सुरू झाल्या. लक्षित स्ट्राईक्सद्वारे भारताने दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. या युद्धाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढू लागलं आणि शेवटी जागतिक दबावामुळे युद्धबंदी जाहीर झाली.
आणि शेवटी जागतिक दबावामुळे युद्धबंदी जाहीर झाली. पण जेव्हा धूळ खाली बसली तेव्हा एक भयंकर सत्य समोर आलं, ते म्हणजे चीनचं पाकिस्तानला पूर्ण समर्थन होतं. चीननं पाकिस्तानला अत्याधुनिक शस्त्रास्त्र दिली, उपग्रहांमधून माहिती पुरवली, युद्धासाठी आर्थिक मदत केली आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानचं समर्थन केलं. या सगळ्याच गोष्टी मुद्दाम भारताला अडथळा आणण्यासाठी करण्यात आल्या होत्या. आणि यामागची कारणं काय, तर पहिलं कारण म्हणजे चीनला भारताचं आर्थिक यश खटकत होतं. दुसरं कारण म्हणजे यामुळेच पाकिस्तानचा वापर करून चीननं अप्रत्यक्ष युद्ध पुकारलं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दहशतवादाच्या माध्यमातून भारतात अस्थिरता निर्माण करण्याचा घृणास्पद प्रयत्न झाला. चौथा मुद्दा म्हणजे जागतिक शक्तींसाठी आर्थिक प्रगती आणि सामरिक ताकद ही नवी रणनीती झाली आहे. म्हणूनच पाचवा मुद्दा आता भारताला लागू पडतो, तो म्हणजे भारताला आता केवळ सीमांवर नाही तर राजनैतिक, आर्थिक आणि सायबर युद्धातही सज्ज राहावं लागणार आहे. थोडक्यात पाकिस्तानच्या खांद्यावर केवळ बंदूक ठेवून भारतावर चीनने हल्ला चढवला, हे शेवटी समोर आलंच. एकंदरीतच एप्रिल 2025 नंतरची ही घटना एक इशारा आहे की फक्त सीमारेषांवरच नव्हे तर आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या रंगमंचावरही भारताला अधिक ताकदवान बनण्याची गरज आहे. चीन आणि पाकिस्तान यांचा हा संयुक्त कट केवळ सुरक्षा धोक्याचा नाही तर आपल्या देशाच्या राजकीय, आर्थिक आणि जागतिक प्रतिष्ठेच्या विरुद्ध चाललेली संगनमताची लढाई आहे. या पार्श्वभूमीवर भारतासमोर स्पष्ट पर्याय उभा राहतो. या पार्श्वभूमीवर भारतासमोर स्पष्ट पर्याय उभा राहतो की आता राजकीय नेतृत्वाला आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर अधिक आक्रमकपणे भूमिका मांडावी लागेल, जागतिक मित्र देशांची ठाम साथ मिळवावी लागेल आणि कोणत्याही बाह्य दबावाला न झुकता स्वदेशी संरक्षण आणि तंत्रज्ञान धोरणं बळकट करावी लागतील. युद्ध जिंकलं म्हणजे सर्व काही जिंकलं असं नाही. खरी लढाई भारताचं नेतृत्व कितपत दीर्घदृष्टीने देशाचं भविष्य घडवतं याचीच आहे. हे संकट केवळ सैनिकी नव्हे तर एक राजकीय कसोटी आहे आणि आपण देशातील नागरिक आता जास्त सजग होणं आवश्यक आहे. आज प्रश्न असा आहे की या सर्व घटनांनंतर भारताचं राजकीय नेतृत्व जागतिक धोरणांमध्ये कितपत परिवर्तन घडवेल, केवळ प्रतिक्रिया देईल की आता पुढाकार घेईल? यावर तुमचं मत काय? भारताने आता राजकीय पातळीवर कोणती भूमिका घ्यावी हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.